काय रे, तुझं नाव काय? ओळखलं का? काय बोलतो, कसं आहे, बरं आहे ना? <laughs> भरलेले जाम हे आहे ती. बघू. वा वा, भरलेलं आहे, भरलेलं आहे,
नाही, राजा आहे.
तुम्ही पण या, खा, जेवायला या तुम्ही पण. सगळ्यांनी जेवायला या.
आपल्या सगळ्या सबस्क्रायबरना माझी आई आज जेवायला बोलवते आणि हा आहे आपला खेकडा रेसिपी, आपण जे आपल्या आईने केलेली आहे. भारी भारी, एकदम खतरनाक बनलाय, खतरनाक. नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश आणि आपला Travellers Katta Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचं आज भरपूर दिवसांनी स्वागत आहे. आज नवीन व्हिडिओ, नवीन काहीतरी. आज आपण बनवतोय एक अशी व्हिडिओ जी मी कधी आपल्या चॅनलवर बनवली नव्हती. आज बनवतोय आपण रेसिपीची व्हिडिओ, खेकडा रेसिपी. त्यासाठी आम्ही आणलेत खेकडे. खेकडे दाखवतो तुम्हाला कशा प्रकारचे आहेत. आपण आता ठाणा मार्केटला गेलो होतो आणि तिकडून आणलेत खाडीतले काळे काळे खेकडे. दाखवतो तुम्हाला. पूर्ण व्हिडिओ बघा. पूर्ण जर व्हिडिओ बघितलेत, आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि असंच प्रेम देत जा.
हा कसा बसला आहे.
<laughs> तर मित्रांनो, ही खेकडे आहेत आणलेले मी. ह्याच्यात आपल्याला आई आता कोणता प्रकार खाण्याचा बनवते मला माहिती नाही, बहुतेक रस्साच वगैरे बनवेल. आणि खूप मोठी खेकडे बघा. आमच्या मामाला पहिल्यापासून खेकडी सोलायची माहिती आहे, कारण समुद्रकिनाऱ्याजवळ असल्यामुळे मामा स्वतःच जायचा खेकडी आणायला वगैरे. ताट घे जवळ. तोडला.
त्यांची कापा मारतो ना.
अजून दोन बाकी आहेत.
साप मर आहे.
कुठला?
आहे हा.
हा नर आहे ना? हा अटॅकिंग बघ आहे. हो, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा,
त्याचं काळे आहे. जरा तूप भरलं आहे.
बांधले म्हणून हा इकडे काढतोय अंगडे मामा. हे खाडीची खेकडी बोलतात ना याला?
आणि
आणि समुद्राचे कसे असतात?
म्हणजे ते वाईट वाले, हे खडकाचे वेगळे, खडकाचे एकदम काळे फट्टे काळे, हे खाडीचे खाडीचे आहे.
वाईट असतात ना? खडकाचे कसे असतात? एकदम काळे असतात. मग हे खाडीचे आहेत. मग हे आता भरलेले आहेत. हे खेकडे भरतात कधी? आणि
हे आता अमावस्याला भरलेले आणि पौर्णिमाला पोकळ.
हां, अच्छा, पौर्णिमा. हे अमावस्याचे आहेत, हे भरलेले आहेत.
हे अमावस्याचे
मामाला भरपूर माहिती आहे, कारण समुद्रकिनाऱ्याजवळ असल्यामुळे त्याला भरपूर अशी पुष्कळ माहिती आहे आणि स्वतः खेकडे पकडायला वगैरे जातो रात्रीचा त्यांच्या मित्रांसोबत गावच्या. हा बाहेर यायला बघतोय. काय रे, तुझं नाव काय? ओळखलं का? काय बोलतो, कसं आहे, बरं आहे ना? <laughs> लगेच कसं बांधलंय म्हणून, नाही तर आवरला नसता आमच्याने. हा बघा कसा उड्या मारतोय. टकलो हैवान.
पोट आहे.
मित्रांनो, हा पोट आहे, याला कासोटी बोलतात गावच्या भाषेत.
हे घासून घे तुला मारलं बघ.
आता ही मादी होती बघा. काय बनवणार आहेस ग? काय ग हसते काय?
सांबार.
हसतेस का तू भावाला म्हणून? हा, काय बनवणार आहेस?
खेकड्याचा रसा.
बोलत का नाहीस तू? आई पण बघा एवढी कडक आहेत की आमची विळी
अर्ध्या अर्धा अर्ध्या अर्धा मला आता कसा
घे. बापरे, भरलेले जाम हे आहे ती. बघू. वा वा, भरलेलं आहे, भरलेलं आहे, भरलेलं आहे.
नाही, भरले माझे आहे. भरलेलं आहे, तो भरलेला आहे
मादी आहे,
भरले भरले.
पुरा माझ आहे काय.
भरलेलं आहे, भरलेलं आहे, मांस आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे खेकडी सोलून झालेत, कापून झालेत. आता पुढे आई याची रेसिपी बनवणार आहे, खेकडा मसाला अशी कुठली तरी रेसिपी बनवणार आहे. बघू आता काय बनवते. तर मित्रांनो, आई इथे खेकडी धुते सगळी नीट. हा बघा, दाखवतो तुम्हाला, मस्त भरलेलं आहे. हे बघा, साफ करायचं आहे पण भरलेलं आहे, परफेक्ट असा भरलेला खेकडा. अजून दाखवतो. हे बघा, ही घाण आहे, ही काढायची आहे त्यातली. ही काढल्यावर मग काय बोलते,
कसली घाण काढतात? ते घाण नसते,
ही घाण नाही मग काय आहे,
ते आतलं त्याचं गर आहे ते.
मग हे खायचं.
मग
अच्छा, ही अंडी, अंड्यांसारखं असतं का?
मेंदू कसा असतो आपला तसा असतो.
अच्छा अच्छा अच्छा. मग हे येल्लो येल्लो काढायचं नसतं, हे ते खायचं.
नाही.
आणि ही आंगडी बघा, आता आईने आणली बघा, आंगड्याची साईज बघा, माझ्या बोट एवढा आंगडा आहे. हा बघा, माझा बोट केवढा आहे, आंगडा केवढा आहे. दोन अंगठे बसतील. आणि खूप मासाळलेली खेकडी आहेत, खूप भरलेली आहे. आमोशाची खेकडी असं मामा बोलत होता. तर आईने इथे आता कढई ठेवले आणि कांदा बिंदा कापून घेतलाय.
आम्ही सगळं तयारी करतो.
बघू आता काय करणार, काय बनवणार आहेस?
सांबार बनवायचा.
खेकड्याचा सांबारा कोकणी पद्धतीने खेकड्याचा सांबारा आई बनवणार आहे.
हो.
तर बघूया आपण रेसिपी काय होते. तुम्ही पण व्हिडिओचा आनंद घ्या आणि असाच खेकड्याचा सांबारा बनवायचा एक प्रयत्न करू शकता. मित्रांनो, आपण आता रेसिपीला सुरुवात करणार आहोत. कशा प्रकारे आई खेकड्याची रेसिपी बनवते, खेकड्याचा रस्सा बनवते, तो पण कोकणी पद्धतीने दाखवण्याचा एक प्रयत्न करतोय. तर बघा आणि मजा घ्या. आणि आज आहे ॲक्च्युली वर्ल्ड कपची फायनल, त्यामुळे आम्ही हा खेकड्याचा बेत केला आहे. तुम्हाला आवर्जून सांगतो. तर आता बघूया आई काय फोडणी देते, काय टाकते, कुठले मसाले वापरतो आम्ही लोक, गाव म्हणजे कोकणातली लोक, गुहागरातली स्पेशली. तर बघा ही व्हिडिओ आणि घ्या आनंद.
हे टाकायचं
तर मित्रांनो, या साईडला आहेत खेकडी सोलून ठेवलेली, हा आहे कांदा आणि आईने आता गरम मसाले टाकले. काय काय टाकले आई?
दालचिनी, लवंग, काला मिरी, जराशे धणे आहेत, तीळ आहेत,
तीळ, अच्छा, दालचिनी, लवंग, काळा मिरी, बऱ्याच काळी वेलची, जायफळ फूल.
काळा मिरी, काळी वेलची, जायफळ फूल, एवढंच टाकलं. आणि आपल्या काय तिखट मसाल्यामध्ये सगळं असतं ना.
तर अशा प्रकारे हा आपला गरम मसाला टाकलाय. तर मित्रांनो, हा परतून झालेला आहे मसाला, गरम गरम आहे, भाजून घेतलाय, भाजून घेतलाय.
भाजून घेतलेलं आहे.
आता आईने तेल टाकले त्यात, त्याच्यात टाकलं खोबरं. खोबरं जरासं परतून घेते आई.
लाल लाल पाहिजे ना, ब्राऊन कलर.
जोपर्यंत ब्राऊन कलर होत नाही तोपर्यंत आई परतत राहणार आहे. तर आता खोबरा बऱ्यापैकी ब्राउनिश झालेला आहे, लालसर झालेला आहे. आई काढून घेते एका टोपात. आता याच्यानंतर काय, आता कांदा टाकते आई.
कांदा टाकतो.
कांदा पण लाल होईपर्यंत परतायचा आहे, त्यामुळे कसं आहे आपल्या होणाऱ्या रस्स्याला सुद्धा टेस्ट चांगली येईल, खेकडे सुद्धा खुश, आपण सुद्धा खुश. आता आपला खोबरा सुद्धा झालाय परतून, हे मसाला सुद्धा झालाय. त्यात आता कांदा आणि लसूण हे परतून झाल्यावर आई त्याचं सुकं वाटण बनवणार आहे. परत ते अजून तांबडं होईपर्यंत परतलं ना की त्याला टेस्ट पण चांगली येते आणि मसालासुद्धा चांगला होतो आणि खेकडेसुद्धा खुश होतात आणि माणूससुद्धा खुश होतो खायला. अजून कांदा काही लाल होत नाही, जरा जरासं व्हायला लागले आता, हळूहळू हळूहळू होतोय. त्या तिकडे आमच्या पोटात खेकडे वाट बघतायत जायचे आणि आम्ही सुद्धा वाट बघतोय खेकडे कधी पोटात जातात.
अशा प्रकारे कांदा झालेला आहे लाल. हा बघा कांदा,
कांदा आणि लसूण.
कांदा आणि लसूण दोन्ही झालेत परतून, लालसर झालेले आहेत.
आपण आता त्याचं वाटण करून घ्यायचं.
आता यांचं वाटण करायचं ना. तर मित्रांनो आवाज येत असेल, आई आता मिक्सरला लावले वाटण. ते वाटण झालं की परत आपण बॅक टू पवेलियन. आपलं कशा प्रकारे रेसिपी होते अजून कंटिन्यू बाकी आहे. मला तर इथे पोटात एकदम चुहे उडत आहेत, चुहे असे, म्हणजे कधी असं एकदम तोंडाला लाळ आले, लाळ कधी खातोय असं झाले. तर ही रेसिपी अजून बघा, पूर्ण बघायची आहे तुम्हाला.
तेल टाकले, लसूण टाकले, हळद टाकली.
हां,
लसूण चांगली परतली चांगली व्यवस्थित. आता मी मसाले टाकते. मसाला
तिखट मसाला.
हां, चार चार चमचे मसाला टाकले, 4-5 चमचे.
ते प्रत्येकाने आपापल्या हिशोबाने जसं तिखट खाऊ शकतात त्या हिशोबाने मसाला टाकू शकता तुम्ही.
हां, मी आता सांबार देते.
आता आईने खेकडी सुद्धा टाकले, खेकड्यांचे अंगठे,
खेकडे टाकले, आंगडे टाकले, आंगडे आंगडे.
आंगडे, अंगठे इथे टाकले, पाय इथेच आहेत, खेकडे तिकडे आहेत.
ह्याचं काय करायचं माहिती आहे का?
काय?
ते हे आंगडे आहेत ना बारीक, ते त्याचं मिक्सर लावून ते रस काढून ते गाळून घेऊन त्याच्यामध्ये उकळी आल्यानंतर शिजल्यानंतर ते टाकायचं.
हा, मग ह्याच्यामुळे टेस्ट येते का?
हा, ह्याच्यात टेस्ट ते उकळ सांबार उकळताना टाकायचं नाही, कारण ते फाटतं सांबार.
अच्छा, मग ते उकळून झाल्यावर हे टाकायचे.
हा, उकळून झाल्यानंतर थोडं थंड झाल्यानंतर ते टाकायचं.
अच्छा, तर आज मला तरी नवीन गोष्ट आज आईकडून ऐकायला मिळाली. व्हिडिओ मार्फत का होईना मला काहीतरी एक ज्ञान मिळालं की हे आधी टाकायचं नाही, हे सगळं उकळी आल्यावर टाकायचं, नाही तर फाटतं बोलते आई सांबार.
फाटतं. हा,
मग हे तुम्ही पण लक्षात ठेवा की हे ठेचायचं, ह्याचे एकदम बारीक बारीक
सांबार गाळून घ्यायचं, ते मिक्सर लावून गाळून त्याचं पाणी काढून नंतर ते टाकायचं ते.
टाकायचं, मग त्यांनी एक रश्श्याला सुद्धा चांगली टेस्ट येते.
हा, उकळ आल्यानंतर टाकायचं ते.
ओके. आता आईने हे परतून घेतलंय, त्यामुळे मसाला आता सगळीकडे लागलाय त्याला. आता आई काय करणार आई?
तर मी झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवणार,
अच्छा, झाकण ठेवल्यावर काय?
झाकणावर पाणी ठेवणार. पाणी सुटते, ते वाफ तयार होते ना पाण्याची, मग ते खाली जाते पाणी.
आता हे किती वेळ ठेवायचं?
पाणी सुटेपर्यंत ठेवायचं आपण.
अच्छा, हा पाणी जोपर्यंत सुकत नाही, नाही सुकेल तोपर्यंत ठेवायचं.
हा, खाली पाणी सुटतं ना. हा, ते हा खाली पाणी.
मग ते पाणी खाली पाणी सुटेल, मग त्याला मग तो रस्ता तयार होईल एक.
हा हा, असं ते.
तर मित्रांनो, मीठ वीट टाकून झालंय. ॲक्च्युली मोबाईलची बॅटरी संपली होती त्यामुळे दाखवलं नाही, पण मीठ टाकून झालं आणि खेकड्याला लालसर रंगसुद्धा आलाय, म्हणजे मस्त शिजलेत खेकडी.
खेकडी शिजली आहेत, मस्त आहेत, भरलेली आहेत मस्त एकदम.
तर आता ही शिजायला परत जरा वेळ ठेवूया.
ठेवूया. मीठ वगैरे सगळं टाकलेलं आहे, फक्त आता वाटण टाकायचं आहे फक्त.
आणि खेकड्याचं पाणी
आणि आणि ते खेकड्याच्या पायाचं पाणी टाकायचं.
ते इथे आईने हे बघा, हे आंगडे असे
आंगड्यांचं, आंगड्याचं नाही, बारीक आंगडे असतात ना हे
पाय ते आईने मिक्सरला घेऊन वाटून ठेवलेत. ते आता कपड्यात किंवा या गाळणीत गाळून घेणार आणि त्याचं पाणी फक्त त्यात टाकणार.
ते ते गाळून नंतर ते शिजल्यानंतर मी टाकणार, वाटण बिटण लावल्यानंतर मी टाकणार ते पाणी, उकळी आल्यानंतर, सगळं व्यवस्थित झाल्यानंतर.
आमच्या आई कॅमेरामॅनला दमवते अक्षरशः, <laughs> दोन दोन मिनिटाला व्हिडिओ करायला लावते. आता काय, वा वा वा, वास बघ काय येतोय. हा हा हा,
कलर बघ.
खतरनाक खतरनाक राडाच, भारीच वास येतोय आई.
मी आता ना मसाला टाकते वाटलेला, कांदा खोबरं ते सगळं वाटण आहे ते मी टाकते.
मस्त. आता आई वाटण टाकते त्यात, मगाचं वाटण. आता वाटणामुळे मस्त रस्सा तयार होणार. वा वा.
गॅस जरा मोठा करते.
खेकडे सुद्धा आत मजा घेत असतील, त्यांना असा मसाला कधी खायला मिळाला नसेल आणि आम्हाला सुद्धा अशी खेकडी कधी खायला मिळाली नसतील. त्यासाठी आम्ही आईचं हार्दिक अभिनंदन, हार्दिक आभार आणि रात्री तिला पुष्पगुच्छ आणि श्रीफल देऊन तिचं स्वागत करणार आहोत.
मग तो पाणी होतं ना वरती ठेवलेला ताटामध्ये,
आता हा वरचा पाणी याच्यात टाकलाय, हा मिक्स करणार
तो पण टाकून द्यायचा सांबारमध्ये.
आणि तो सुद्धा त्या सांबारात टाकणार आहोत. आई, पण आपलं हे राहिलंय गाळायचं
ते गाळायचं नंतर सांगितलं ना,
नंतर काय ह्याला रश्श्याला उकळी आली.
आणि याला उकळी चांगली आल्यानंतर ते टाकायचं.
मग अजून आपल्याला वेळ जाईल हे आता परत उकळी यायला.
त्याला वेळ लागतो. काढते झाकण आता मी.
झाकण आता आई झाकण काढते. आमचे सगळे जोकच चालू आहेत आज. वा वा वा, उकळी आले, मस्त झालंय, एकदम लालसर झालंय.
मस्त वाटतं ना.
बघा मित्रांनो, तोंडाला पाणी सुटलं असेल तर मला नक्की कमेंट करा.
मी आता कोकम टाकते, कोकम राहिलंय बाकी.
कोकम टाकते आई आता.
कोकम
कोकम का टाकतात आई?
ते वास येतं ना उग्र वशाड वास येतं ना, ते वशाड वास येऊ नये म्हणून कोकम टाकतात.
आणि कोकणाने टेस्ट पण जराशी बदलते ना.
हा, थोडं जरा आंबट नाही करायचं ते आपल्याला.
थोडासा टाकून घेतलाय. आणि हे मगाशी पाय आहेत मिक्सरला लावलेले, ते आई आता गाळून घेते.
मित्रांनो, एकदा गाळून झाले, आई पुन्हा एकदा गाळते, कारण त्यात खच नाही राहिली पाहिजे.
परत गाळते. खस नाही, कच.
कच, सॉरी सॉरी आई.
हे बघ एवढे असते.
काय एवढी असते?
ते पाय असतात ना त्याचं राळ.
बापरे, ही बघा ही कच आहे. ती जर कच राहिली तर
हा, ते कचकचीत लागतं, दाताखाली येतं.
आणि टेस्ट बिघडते, खायची जी मज्जा आहे ती निघून जाते त्यामुळे, कचमुळे.
त्यामुळे पोटाला लाग संडास ना जुलाब होतात.
हो, आई बोलते आमची जुलाब होतात.
पोटात गेले तर.
मजा येणार आहे खायला. लवकर लवकर बनव जरा, किती स्लो स्लो बनवते. तर मित्रांनो, हा बघा मस्त लालसर झालेला आहे आपल्या खेकड्याचा रस्सा.
हा, त्याला त्याला तर आले, तरी तरी आले.
रस्सा खा आणि घरी बसा.
कोण टाकला आता आणि मी आता हे टाकते
काय टाकते?
आंगड्याचं पाणी, पायाचं पाणी टाकते, खेकड्याच्या पायाचं पाणी. पातळ असा रस्सा भातावर पण होईल.
आणि भाकरी बरोबर खाता पण येईल.
होईल.
भाकरी असणार आहे का
मी भाकरी नाही आता चपाती आता.
चपाती? आई आमची चपाती पण भाकरी बरोबर चांगला लागतो.
चपाती चांगलं लागतं.
पावसाळ्यात जो खेकड्याचा रस्सा खायला मजा येते ना, तो बाकी कधीच कुठल्याच मोसममध्ये नाही. आणि खेकडी पण पावसाळ्यातच भेटतात, ती पण अशी भरलेली. मित्रांनो फायनली आपली डिश बनवलेली आहे. आत्ताच आईने गॅस बंद केलाय. मामा मागे आहे माझा मोठा मामा, विजू मामा. तर आता हे खाताना दाखवतो. मित्रांनो, वाजले 7:30, आईसुद्धा बत्ती लावते. वाजले 7:30 आणि आज आहे फायनल मॅच इंडिया साऊथ आफ्रिकाची. तर आता थोडं <laughs> इंडिया विन, मामाचं चालू आहे इंडिया विन. मला पण वाटतं इंडिया विन, पण खेकडी कशा प्रकारे झाले, रस्सा कसा झाले, मी तुम्हाला आता थोड्या वेळाने दाखवेन. तर मित्रांनो, आपला खेकडा मसाला
गरमागरम खेकडा चपाती भात.
तयार आहे. बघायचं आता खाऊन कसं आहे. आईने एकदम मस्त बनवलं आहे, मला तर माहिती आहे, कारण आई खूप चांगला बनवते खेकडा, मच्छी बिच्छी सगळं.
लाईक करा, शेअर करा,
बोल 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 इकडे बघ.
लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा ते बोल ना, सबस्क्राईब बोल एकदा. आईला आमच्या सबस्क्राईब नाही बोलतायत, पण ताट आईने एकदम मस्त बनवलंय,
हे माझे रेसिपी.
एकदम चांगल्या प्रकारे सजवलंय ताट.
खेकडा रेसिपी. तुम्ही पण या, खा, जेवायला या तुम्ही पण. सगळ्यांनी जेवायला या.
आपल्या सगळ्या सबस्क्रायबरना माझी आई आज जेवायला बोलवते आणि हा आहे आपला खेकडा रेसिपी, आपण जे आपल्या आईने केलेली आहे ती आता मी खाणार आहे इकडे. आणि ही मॅच चालू आहे बघा, मामा इकडे बसलाय, आम्ही आता बसणार आहोत जेवायला. तर मी टेस्ट करून बघणार आहे की कशी केली आईने ही रेसिपी. तर मित्रांनो, पहिला घास आता तोडतोय आणि पहिला आपण रस्सा बघूया कसा झालाय खेकड्याचा. तर खेकड्याचा रस्सा बघतोय कसा झालाय. लय भारी झालाय, लय भारी झालाय. ज्या प्रकारे खेकड्याने जो रंग घेतलाय लाल, त्या प्रकारे असा खेकडा लागतोय. म्हणजे खेकडा नाही लागलाय, आपला रस्सा लागलाय. एक नंबर बनवला आहे मी. हा कांदा खातो. आमच्या आहे ना चिकन, मच्छी आणि खेकडा समुद्र किनाऱ्यावर राहिल्यामुळे रेसिपी खूप चांगला बनवते आई. मला खूप आवडली. तुमच्या पण तोंडात पाणी आलं असेल. आता खेकड्याचा आंगडा, हा बघा, हा आहे खेकड्याचा आंगडा. तुटत नाही, कुठला खाल्लाय मी. लागले बघा कसं भारी भारी, एकदम खतरनाक बनलाय, खतरनाक. ॲक्च्युली खेकडा मला खूप आवडतो. पुसतो पहिला. खेकडा खूप मला आवडतो म्हणून आईने बनवलं आणि मी घेऊन आलो आज. तर हा व्हिडिओ एवढाच होता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, जशी माझी आई बोलली, आणि आपल्या व्हिडिओला प्रेम देत राहा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन. हा नवीन माझा हे होता आणि मजा आली मला पण व्हिडिओ बनवायला. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत बाय बाय. आणि खरंच तुम्ही खूप चांगलं प्रेम देत आहे, असं प्रेम देत राहा आपल्या माणसाला. Bye bye.